तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लोक आलेलो आहे रिलायन्स स्मार्टमध्ये. रिलायन्स स्मार्टमध्ये आपल्यासोबत आहे का आज कौशल. कौशलला पाच मिनटं देणार आहे. पाच मिनटामध्ये जे काही खरेदी करणार आहे त्याचं पेमेंट मी करणार आहे. आणि हा मार्ट बघून मला असं वाटतं की कौशल लय काय काय घेणार आहे आणि आपलं बिल तर जास्तच करणार आहे. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला वाटलंच असेल की आपण part two करायला आले. तेव्हा मागची व्हिडिओ बघितली असेल तुम्ही, आमची कशी होती, ह्याच मॉलमधली होती आणि आम्ही आता ती व्हिडिओ part two करणार आहे त्याचा. तर कौशलला परत पाच मिनिटं देतोय मी की किती वस्तू उचलते आणि तुम्हाला रोज तर माहिती असेल. जर ती व्हिडिओ बघितली असेल तर आता माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ आहे, ती खाली जाऊन बघू शकता. तर आता बघा, आपण चॅलेंज सुरू करतोय. हे बघा, टायमर लावतोय तुम्ही. Three two one start. Kaushal, झाला टाइम स्टार्ट. कम बॅक, पीछे आओ, पीछे.
हा हा सगळ्यात बस ला लास्ट आहे.
काय उचलतोय पहिला? लाटीच्या कप आहे.
अ, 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 जरा बेस ओके मध्ये ठेवला पाहिजे.
काय अजून काय उचलतोय?
मोठा बेस भेटला पाहिजे, मोठा बेस मोठा पाहिजे.
कॅमेरा वर. काय उचलतोय बेस?
अरे बेस मोठा पाहिजे.
एकवीस सेकंड झाले रे.
होऊ दे, होऊ दे, काय विषय नाही.
हे काय मोमेंट्स.
मला चॉकलेट द्यायचे.
अजून काय घेतोय?
लय गोड नको.
तर गाईज, आता आमचा कॅमेरामॅन पण रिटर्न आलेला आहे, शिवम.
शिवम आलेला आहे तू.
अजून काय घेतोय? इकडे इकडे काय, इकडे काय, इकडे वाटते परत रेडबुल घ्यायला आलेला आहे.
हो, बॉक्स बॉक्स नाही त्यांनी ठेवलेला.
रेडबुल घालायला आलेला आहे, पण बॉक्सच नाही रेडबुलचा. जाऊ दे, बरं झालं वाचलो आज, रेडबुलचा बॉक्स नाही.
नाही, तो नसतं वाचत.
अरे घे ना मग पटापटा. किती त्रेपन्न सेकंड झाले. एक घेतलं, एक घेतलं, पाडू नको फक्त, नाही तर झालं वाटोळं.
नाही, मी पाडीत नसतोय.
चल ना मग.
अं, थंड थंड घ्यायचे, पण ते जाताना घ्यायचे.
अरे चल ना.
टाइम टायमिंग सांग तुम्हाला फक्त टायमिंग.
जायचं घ्यायचंय मग. तवर एक मिनिट पण झाला रे, एक मिनिट झाला रे तवर. तर गाईज, एक मिनिट झालेलं आहे, एक मिनिट पंधरा सेकंड. आणि हा काय घेतोय इकडं? प्रिंगल्स घेतोय. इकडे कॅमेरामॅन.
बारके नाही का?
छोटे घेतले, छोटे. मोठं अजून एक घेतोय का? घे बा, घे.
दोन घेऊ, दोन.
हा, चला. इकडे काय यार, इकडे इकडे कुठं काय?
अं,
एकाच जागेवर फिरतोय तू. इकडे चल, इकडे तिकडे कुठं?
अरे ते टाकू दे तर.
तिकडून काय कॅडबरी बिडबरी, डेअरी बिडबरी काय घ्यायचं का नाही?
थांब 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 थांब. एक तर लईच मोठं आहे उगाच खिशात. कोण आहे माझ्या?
खिशात बिशात बसवते.
चिप्स घ्यायची, सगळं जाताना नियोजन लावायचे.
अरे, दोन मिनिटं झाले ते.
दोन मिनिटं झाले.
हम्म.
आई शपथ.
तर काही बघू शकता, दोन मिनिटं झाले.
अय्यो.
चल लवकर कौशल, मॅगी घ्यायला लागताय आता इथं.
होय होय.
चल, मॅगी नको घेऊ, चल.
मॅगी मॅगी घेऊन का होणार आहे? माझ्या कामाचं आहे.
थोडं सांगायला लागते, नको घेऊ.
मुलची आईला ही ही
तुम्हाला तर वाटते आज काय नाही घेणार. दोन मिनिटं झाले तर काही जण हा काही घेतच नाही.
अरे, माझ्या याच्या बसणार नाही.
परत उचल ना. त्या दिवशी कसा उचलत होता, त्या दिवशी कसा उचलत होता?
आता त्या दिवशी माझा विषय कसा झालता का, पडला होता थोडस. नाही, मी घेतो तो नको.
काय रे? अरे, हे एक गेट
अय, हाय हाय हाय.
मोठं वाला तिकडे, मोठं वाला तिकडे.
हाय रे.
तर काहीच मोठा वाला घ्यायला चाललाय हा. अरे, हा बेस केला असता.
वीस चांगला.
होय, पडन पडन नका दे भाई.
पडून नसतोय देत.
चल ना मग, इकडे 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 काय काय नाही इकडे काय काय नाही.
हे छोट मोठ.
इकडे चॉकलेट बिकलेट मध्ये काय?
चॉकलेट मध्ये पण घेऊ.
किटकॅट. इकडे काय डेअरी मिल्क आहे, डेअरी मिल्क घे.
टाइम किती झालाय?
तीन मिनिटं दहा.
आपल्याला किती, पाच मिनिट आहेत.
हम्म मग गेले डेअरी मिल्क, उचल ना वर.
डेअरी मिल्क नाही.
नाही घ्यायची होय. काय ते?
किंडर.
किंडर जॉयचे काय काय ब- बाबा बाबा बारकांले हेड घेत.
लहानपणी नाही खाल्लं.
हे काय घेतोय? हॅपी होय होय.
हे बा काहीतरीच आहे ती.
काय आलं त्याला? घे ना. काहीतरीच वेगळं माहिती तुला माहितीच नाही का? जाऊ दे. अरे, संपत आला रे टाइम.
वेगळं काय ते. अरे.
तीन मिनिटं चाळीस सेकंड झाले. काय काय करतोय तू? तर काय बघा, तीन मिनिटं चव्वेचाळीस सेकंड. हे काय उचललंय? चल इकडे इकडे इकडे.
थंडाचा डायरेक्ट बॉक्स आहे. टायमिंग संपलं.
टायमिंग चार मिनिटं झाले आता.
चार मिनिटं झाले.
हम्म हे बघ, चार मिनिटं झाले गाईस, चार मिनिटं एक सेकंड.
पाच सेकंद झाले, चार मिनिटं पाच सेकंद.
पटापट पटापट कौशल आज पटापट येत नाही. तर गाईस, अशी व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते पण कमेंट करून सांगा.
नाही. हा.
अजून पण आम्ही वेगवेगळे व्हिडिओ आणत जाऊ. आम्हाला आज सुचत नव्हतं व्हिडिओ, त्याच्यामुळे. चल इकडं.
अरे, आज हेच नाही.
कॅडबरी.
कॅडबरीच नाही तिकडे आहेत कॅडबरी.
त्यांचं नाही ते.
हम्म
त्यांना नाही.
कॅड नाही, मग बरं झालं. चला गं
चिप्स घे.
कुरकुरे हे हे हे.
हे इकडे एक कुठं टाकतो? काय करतोय? काहीच आता कौशल हातात जागा नाही राहिली, सगळं मोठं मोठं घेऊन बसलाय. एक घेतले, हे टाकले कुठं काय माहिती.
एक, अरे एकच टाकले रे. चार मिनिट गाईज. तीन, चार, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, झिरो. टाइम ओव्हर झाला हा. तर गाईज, टाइम ओव्हर झालेला आहे. आता भेटूया काउंटर, बघू किती बिल होतंय. तर कौशलने एवढं सामान घेतलं, त्याची बिल करायला चाललोय आम्ही. तर चला, ए चले. कौशल कुठे गेला? तर त्याला अजून भिला नाही गेला वाटते.
I need to oats.
नको, थांब, चल.
बाई.
तर गाईज, आमचा कॅमेरामॅन चाललाय आता बिलिंग काउंटर का बिल करायला आणि आम्ही पण चाललोय आता. आणि हे बघू शकता कौशल आपला माग. ए यार, बिलिंग काउंटर कुठे कुठं? थांब ना तिथं करू. तर काहीच लय गर्दी आहे. जाऊन येऊ, थांब. गाईज, आमचा कौशल काढतोय आता बिलिंग करायला. कॅमेरामॅन इथं बसलाय. कॅमेरामॅन.
काय बोलू? व्हिडिओ चांगला आहे, चांगला आहे.
गाईज, आमच्या कॅमेरामॅनला जास्त बोलता येत नाही, त्याच्यामुळे बोलत नाही. आणि इकडे बघा, हे बिलिंग करत आहे. तर गाईज, आता बिल करत आहे. तर बघूया आता बिल किती होतंय. आपले कौशल आणि यावेळेस कमी सामान घेतलेलं दिसतंय, पण काय माहिती. हे बघू शकता, एवढंच सामान आहे आज, नाही तर मागच्या वेळेस लय घेतलं होतं. तर जाऊ दे, आता बघू किती बिल होतंय. बिल झाल्यानंतर भेटू. ते आमची बिलिंग झालेली आहे आणि हे बघू शकता, यांनी एवढं सामान घेतलंय, लय काय घेतलंय. ठीक आहे रे, बिल बिल उचल. हे बघू शकता आमचे कौशल दादा आणि हे शिवम आणि तुम्ही आता इथे. हे बघा आमचा माईक. थांब रे, थांब थांब, राहू दे. तर काय, आता आम्ही बाहेर चाललोय. तर काय, हे आमचे शिवम दादा हातात ब- पिशवी आणि कौशल आणि इथं आम्ही आम्हाला परत त्या त्या दिवशी पण एकदा बिल लय कमी आले आहे.
बिल खूप कमी आलेलं आहे. मागच्या वेळेस खूप जास्त केलते.
ते जाऊ द्या, पण अं, मागच्या वेळेस एकदा विषय ते माही- याच्या आधी आम्ही एक व्हिडिओ काढायला आलो होतो बॉक्स मध्ये ठेवायला, तेव्हा आम्हाला लय ओरडले होते, म्हणजे बोलले होते की बॉक्स बीस बनवायचा नाही. त्याच्यामुळे आम्ही परत पार्ट टू बनवला, नाही तर नवीन व्हिडिओ बनवणार होतो.
स्वेटर कोणाचा आहे रे?
पण तरी कौशलचं स्वेटर इथं बाहेरच ठेवलेलं.
माझा आहे.
बघा, याडा कसला आहे, बाहेरच ठेवून चाललाय तसाच. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही बाहेर आलेलो आहे. आम्ही सगळी खरेदी झाली. कौशलला एक्सपिरियन्स विचार त्याचा कसा होता परत एकदा.
यावेळेस खूप खतरनाक हे होतं. बिल खूप कमी आलेलं आहे यावेळेस, नाहीतर यावेळेस तनिष शेटचं रामकृष्ण हरी होतं.
बरं, चालते काही. आता पुढच्या व्हिडिओ असेच बनून राहा. तर अं, आजचा व्हिडिओ एवढाच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अजून कमेंट करून सांगा व्हिडिओ आम्ही कसे करा केल्या पाहिजे, म्हणजे या अशा खरेदी कॉन्टेंट द्या आम्हाला जरा.
कॉन्टेंट द्या कॉन्टेंट.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.